घरात पैसा टिकत नसेल तर हा प्रभावी उपाय करून बघा. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान हवे असते. त्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे पैसा. इतर महत्त्वाचे असतील, पण त्याचबरोबर कमावलेला पैसा साठवून ठेवणे हे सुद्धा तेवढेच कठीण असते. अनेकदा आपण खूप सारी मेहनत करतो, परंतु आपला पैसा हा वायफळ खर्चामध्ये जात असेल तर त्यामुळे आपल्या मनाची चिडचिड होते. मित्रांनो, आपल्या खूप साऱ्या मेहनतीने कमवलेला पैसा जर आपल्या घरातील व्यक्तीच्या आजारपणात किंवा अनावश्यक गोष्टीत खर्च होत असेल किंवा आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य आणि गरिबी असेल, त्यासाठी आपल्या घरात पैसा टिकून राहावा यासाठी आपण एक उपाय जाणून घेणार आहोत. शास्त्रामध्ये अशी काही झाडे सांगितली गेली आहेत की जे आपल्यासाठी लाभदायक ठरतात आणि ही झाडे आपण घराच्या आजूबाजूला लावली तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. आपले जीवन बदलून जाते. मित्रांनो, पिंपळाच्या झाडाला आध्यात्मिक शास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू विराजमान असतात आणि भगवान विष्णू यांचे निवास असल्यामुळे पिंपळाच्या झाडाचा आज आपण एक उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल आणि जर एखाद्या व्यक्तीचं आजारपणामध्ये वारंवार पैसा खर्च होत असेल तर अशावेळी हा उपाय केल्याने त्या परिस्थितीमध्ये बदल जाणवतो. यासाठी आपल्याला दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी टाकायचे आहे. मित्रांनो, एक तांब्यात पाणी घेऊन ते पाणी आपल्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे आणि नंतर पिंपळाच्या झाडाला 5, 7 किंवा 11 शक्य होईल तेवढ्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना भगवान विष्णू देवांचा एक मंत्र जप आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. असे केल्याने तुमच्या घरातील व्यक्ती आजारी आहे ती लवकर बरी होईल व त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण झालेला आहे तो सुद्धा दूर होईल. तुमच्या कुंडलीमध्ये म्हणजेच काही ग्रहदोष असतील तर ते देखील दोष दूर होतील. आणि जर तुमच्या घराच्या पश्चिम दिशेला पिंपळाचे झाड असेल तर हे तुमच्यासाठी एक खूप मोठे वरदान आहे. पिंपळाच्या झाडामधून सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करते. मित्रांनो, जर तुम्हाला शक्य झाल्यास तर तुमच्या घराच्या पश्चिम दिशेला पिंपळाचे झाड अवश्य लावा.